राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सातपूर विभागीय अध्यक्ष इंजिनियर प्रवीण विष्णुपंत नागरे यांचा वाढदिवस नाशिक जिल्ह्यातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा झालाय. प्रवीण विष्णुपंत नागरे यांच्या निवासस्थानी सर्वच मान्यवर उपस्थित होते. सातपूर विभागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढविण्यासाठी तसेच राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांचे विचार जनमानसात पोहोचविण्यासाठी अनेक उपक्रमाद्वारे कार्य सुरू ठेवले. प्रवीण नागरे यांनी आपल्या कार्याची चुणूक दाखवून परिसरात अनेक सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रम तसेच लोकोपयोगी कार्यक्रमांचंही आयोजन केलं. या कार्यक्रमामधून त्यांनी नागरिकांची मनं जिंकली. त्यांचे मितभाषी स्वभाव, अभ्यासू व्यक्तिमत्वामुळे अनेक कार्यकर्ते त्यांच्या कार्याने भावूक झाले. प्रवीण नागरे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी महापौर दशरथ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, जिल्ह्याचे नेते गोकुळ नाना पिंगळे, शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, युवक शहराध्यक्ष नितीन बाळानिगळ, माजी नगरसेवक राजाभाऊ नागरे, सातपूर शिवजन्मोत्सव अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, नरेश भाऊ सोनवणे, डॉक्टर रोशाली सोनवणे, नगरसेवक योगेश शेवरे, व्यावसायिक अभिजित दिघोळे, मनोज बुरकुले, बेळगाव ढग्याचे सरपंच शरद मंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विद्यार्थी जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट तुषार जाधव, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी युवक काँग्रेस दिनेश धात्रक, उत्तर महाराष्ट्र प्रमुख विद्यासागर घुगे, सातपूर विभाग शिवसेना शहर संघटक देवा जाधव, मुन्ना तुपे, अनिल गडाख, युवा नेते प्रेम पाटील, डॉक्टर राजेंद्र सांगळे, प्राचार्य KVN Naik college, उद्योजक ज्ञानेश्वर गवते, सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती सोमनाथजी भिसे, विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धनंजय रहाणे, शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव, विजय तिवडे, काँग्रेस गणेश गायधनी, युवक काँग्रेस कार्याध्यक्ष नाशिक जिल्हा, पिंपळगाव ग्रामविकास समितीचे सदस्य दीपक नागरे, निलेश बोडके, भाऊसाहेब बोराडे, कपिल भावले, वैभव घुगे, किरण गुबांडे, योगेश भावले, अनिल भावले, गणेश भावले, विजय तिवडे, राहुल भावले, दीपक नागरे, प्रवीण त्र्यंबक नागरे, शरद नागरे, हेमंत नागरे, विलास धात्रक, माणिक नागरे, विनायक नागरे, त्याचबरोबर ग्रामस्थ मित्रपरिवार या वाढदिवसासाठी उपस्थित होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सातपूर विभागीय अध्यक्ष इंजिनियर प्रवीण विष्णुपंत नागरे यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला.
भरोसा है मेरी।
है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Praveen, happy birthday to. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रवीण नागरे सर यांचा वाढदिवस अतिशय मंगलमय वातावरणात साजरा होतो. खरं म्हटलं तर नागरे सर भाग्यवान आहे की आज सर्व जगामध्ये नवीन वर्षाचा उत्साह साजरा होतोय आणि त्याच दिवशी 1 जानेवारीला त्याचा वाढदिवस साजरा होतोय. हे खरोखर योगायोग आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. प्रवीणचा स्वभाव सर्वांना माहिती आहे की तो सर्वांना हवाहवासा असा स्वभाव आहे. सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्याची पहिल्यापासून सवय. मी प्रवीणला त्याच्या सर्व पुढच्या भावी आयुष्यासाठी माझ्या पुण्याच्या वतीनं, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं त्याला पुढच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
क्रांती शेठ आपल्या पाठीमागे.
हा ना?
तो याच्यात काढा, हात काढा ना, हात कॅमेरा कुठं हात आला ना.
बघा समोर इकडे. बघा इकडे, बघा समोर. मिनिट फक्त. इकडे या कॅमेऱ्यात बघा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवे महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सातपूर विभागाचे विभागीय अध्यक्ष माझे खास मित्र प्रवीणजी नागरे यांचा आज 34वा वाढदिवस आपल्या सर्वांच्या मित्रपरिवारामध्ये आपण या ठिकाणी साजरा करतो आहे. आणि आज हा वाढदिवस साजरा करताना या ठिकाणी अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक नेते मंडळी या ठिकाणी येणार आहे. त्यामध्ये जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय कोंडाजी मामा आव्हाड यांचं थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आगमन होणार आहे. शहराचे अध्यक्ष गजूनाना शेलार, ते गोकुलजी पिंगळे, जे काही वरिष्ठ नेते मंडळी आहेत त्यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. येताना त्यांचा माझा फोन झाला, ते म्हणजे तुम्ही पोहोचा, आम्ही पण येतो. तर प्रवीणजी नागरेंच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर अतिशय उत्कृष्ट कामकाज त्यांचं चालू आहे. पक्षाच्या बांधणीमध्ये प्रवीणजी नागरे यांचं अतिशय मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. नक्कीच आपल्या या सातपूर विभागाच्या पश्चिम विभागामध्ये प्रवीणजी नागरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाचे उत्कृष्ट काम करीत असून त्यांनी आज 83 वर्षाचा जो योद्धा आहे त्यांनी आता 84व्या वर्षामध्ये या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे. असे आपल्या शेतकऱ्यांचा बुलंद आवाज, शेतकऱ्यांचा राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी प्रवीणजी नागरे यांनी या ठिकाणी त्यांचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे आणि नक्कीच ते आज ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने साहेबांना या ठिकाणी मोलाचं कामगिरी करून त्यांच्या कार्यामध्ये नक्कीच प्रवीणजी नागरे यांचा मोलाचं सहकार्य या ठिकाणी असणार आहे, त्यांचा हातखंडा या ठिकाणी असणार आहे. नक्कीच आपल्या प्रभागामध्ये, नाशिक शहरामध्ये प्रवीणजी नागरे हे पक्षाची बांधणी करताना ते बांधणी तर करतीलच, परंतु या पक्षाच्या कार्यामध्ये अतिशय झोकून जाऊन ते सुद्धा कुठेतरी एखाद्या चांगल्या पदावरती या ठिकाणी जाऊन त्यांना चांगलं कार्य या ठिकाणी करण्याची संधी लाभो. मी सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आणि सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपसभापती या नात्यानं प्रवीणजी नागरे यांना मी लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम नवीन वर्षाच्या मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्याच दिवशी आमचे मित्र राष्ट्रवादी काँग्रेसचे विभागीय अध्यक्ष आणि अतिशय राष्ट्रवादीला मिळालेले तडफदार नेतृत्व सन्माननीय प्रवीणजी नागरे, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 10चे अध्यक्ष विलासजी जाधव ह्या दोघांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणावर त्यांच्या हातून या परिसराची, या परिसरातल्या नागरिकांची, या शहराची, जिल्ह्याची, कुटुंबाची सेवा घडो. त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून जनसामान्यांचे प्रश्न हे सुटो. खरं तर अतिशय तडफदार आणि कर्तबगार विभागीय अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांच्याकडं पाहतो. जे तोंडावर कौतुक करत नाही, वाढदिवस आहे म्हणून बोलत नाही, तर खरोखर तेवढे गुण त्यांच्यामध्ये आहे. वक्तृत्व पण चांगलं आहे आणि सर्वांना सांभाळून घेण्याची त्यांची जी हातोटी आहे, तिला साथ देण्याचं काम आमचे रहाणे असतील, बाळासाहेब असेल, हे करतात. आणि त्या माध्यमातून या परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम शरद पवार गटाचं अतिशय उत्तम पद्धतीनं चालू आहे. मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी वाटचालीला देखील शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून या परिसराचं नेतृत्व बाळासाहेबांच्या साथीनं, बाळासाहेबांची मत लागेल ना, बाळासाहेबांच्या साथीनं या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं ते करतील असं मला वाटतं. या ठिकाणी मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शहराच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतरावजी पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वतीने पण त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महायोग पीठे पटे भीमरथ्या वरपुंडलिकाय दातो मुनींद्रे स्तमागत्य तेष्टम प्रमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे सातपूर विभागाचे अध्यक्ष आमचे मित्र VN Naik शिक्षण संस्थेमध्ये उपप्राचार्य असलेले प्रवीण भाऊ नागरे सर यांचा वाढदिवस आज सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व त्याचबरोबर सर्व VN Naik शिक्षण संस्थेतले त्यांचा मित्रपरिवार, शिक्षक वर्ग तसेच पिंपळगाव बहुलामधील सर्व त्यांचा मित्रपरिवारांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर बघितलं की प्रवीण भाऊ नागरे एक अल्पावधीमध्ये आपल्या स्वभावगुणांच्या जोरावर व त्याचबरोबर त्याचं जर तुम्ही व्यक्तिमत्व नीट अभ्यासलं तर त्या व्यक्तिमत्वाला साजेसं असं त्याचं वर्तन हे कायम राहिलेलं आहे आणि सगळ्यांना हवा हवासा वाटणारा व प्रत्येक जसं माणसाला माणूस जोडत गेला तर एक माणसांची माळ तयार होते आणि हे माळ गुंफण्याचं काम प्रवीण हा आतापर्यंत करत आलेला आहे आणि यापुढे देखील करत आहे. त्यामुळे इतका मोठा परिवार या ठिकाणी या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी जमा झालेला आहे. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं त्याला मी शुभेच्छा देतो. अशी गवसणी घाला की पक्ष्यांना देखील प्रश्न पडावा, एवढं ज्ञान मिळवा की समुद्राला देखील प्रश्न पडावा. आपल्या कर्तृत्वाच्या अग्निबाणानं ध्येयाचे गगन भेदून आपल्या कर्तृत्वाचा लख प्रकाश चोहीकडे पसरवा, हीच आज या शुभदिनी मी प्रार्थना व्यक्त करतो. व पुनश्च एकदा मी धनंजय राणे माझ्या परिवाराच्या वतीनं, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, जनविकास फाउंडेशनच्या वतीनं प्रवीण भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकाळा हरीच्या दासा, एवढी निवृत्तीनाथाकडे प्रार्थना करून त्याचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं जावं. त्याचबरोबर त्याच्या काही राजकीय सामाजिक महत्त्वाकांक्षा आहे त्या देखील पूर्ण होत, हीच आई तुळजाभवानी चरणी, निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना करतो व पुनश्च वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Star 24 Fast News साठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.